Mahavarta लाईव्हमध्ये आपलं स्वागत आहे. डॉक्टर दिलीप बांबळे यांनी कुंडेश्वर अपघातग्रस्त कुटुंबियांना काळजी घेण्याचे आवाहन. अपघातग्रस्त कुटुंबियांना शरद बुट्टेपाटील मित्र परिवाराकडून आर्थिक मदत. पाईटजवळच्या कुंडेश्वर डोंगर येथे दर्शनासाठी जाणाऱ्या महिलांच्या पिकअप टेम्पोचा भीषण अपघात होऊन आतापर्यंत बारा महिलांचा मृत्यू झाला, तर अपघातातील चोवीस महिला आणि काही मुलं हॉस्पिटलमध्ये उपचार घेत आहेत. काही महिलांवर अतिदक्षता विभागात I C यूमध्ये उपचार चालू आहेत. गंभीर जखमी रुग्ण राजगुरुनगरमधील Sushrut hospital, Gawade hospital, Shivtirth hospital, Pokharkar hospital, Salunkhe hospital, चाकणचे hospital व भोसरी येथील साईनाथ हॉस्पिटल येथे त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. अपघाताची दुर्दैवी घटना घडल्याने सामाजिक भान राखून संवेदनशील असणारे माजी जिल्हा परिषद सदस्य शरद बुट्टे पाटील यांनी स्वतः आणि आपल्या मित्रपरिवार यांच्याकडून जमा केलेला निधी अपघातग्रस्त जखमी रुग्णांच्या नातेवाईकांना सुश्रुत हॉस्पिटल येथे वाटप केला. हॉस्पिटलमध्ये उपचार घेत असलेल्या चोवीस जखमी रुग्णांच्या नातेवाईकांना प्रत्येकी पाच हजार रुपयांची रोख स्वरूपात मदत केली. या मदतीमुळे हॉस्पिटलमध्ये रुग्णांसाठी दिवसरात्र राहणाऱ्या नातेवाईक यांना या मदतीचा फायदा होईल. रुग्ण बरे झाल्यानंतर काय काळजी घ्यायची याबाबत डॉक्टर दिलीप बांबळे यांनी सविस्तर माहिती सांगितली.
मी डॉक्टर बांबळे, सु सुश्रुत हॉस्पिटलचा संचालक. आपल्या तालुक्यामध्ये गेल्या सोमवारी जी काही अतिशय वाईट दुर्दैवी घटना घडली त्यातले अपघातग्रस्त रुग्ण आमच्या हॉस्पिटलमध्ये आहेत आणि अजून राजगुरुनगर शहरातल्या तीन चार हॉस्पिटलमध्ये आहेत. एक नातेवाईक म्हणून आपण सर्व लोकांनी अशी काळजी घ्यायची की भेटायला जाताना शक्यतो आतमध्ये पेशंटच्या जवळ जायचंच नाही. पेशंट मानसिकदृष्ट्या शारीरिकदृष्ट्या अतिशय कमकुवत झालेले असतात आणि त्यांना इन्फेक्शन म्हणजे जंतुसंसर्ग होऊ नये म्हणून शक्यतो पेशंटच्या जवळ जायचंच नाही. आतमध्ये एक जण असेल रूममध्ये तर तो बाहेर आल्यानंतरच आपण जायचं. त्याच्यानंतर पेशंटला पॉझिटिव्ह सगळं सांगायचं की काही नाही, तू चांगला होणार आहे, चालणार आहे, काही काळजीचं कारण नाही. समजा कुणाचे नातेवाईक त्याचे हे झालेले असतील तर तुम्ही त्याचं लगेच काही हे करू नका, कारण माणसाचं मन एकदा खचलं तर तो माणूस त्या आजारातून बरं व्हायला खूप उशीर लागतो किंवा किंबहुना होऊ पण शकत नाही. त्याच्यामुळे पेशंटकडे जाताना काही नाही, तुम्ही एकदम ओके, बाकी कुणाचं नातेवाईक एक्सपायर झाले असतील तर ते लगेच काही सांगू नका, ते त्या डॉक्टर लोकांना सांगा किंवा आम्ही सांगू त्या त्या हॉस्पिटलमध्ये. आणि हॉस्पिटलमध्ये बिलकुल गर्दी करू नका. हा काही इमर्ज आजार नाही आहे, तर ही इमर्जन्सी उद्भवलेली परिस्थिती आहे. एखाद्याला खूप मोठं फ्रॅक्चर असतं परंतु तो चार आठ दिवसामध्ये चांगला होतो आणि एखाद्याला कमी किरकोळ जखम असती परंतु त्याची जर प्रतिकारशक्ती कमी असेल, मानसिक इच्छाच कमी असेल तर त्या पेशंटला बरं व्हायला खूप उशीर लागतो.
हे हाडांचे आजार आहेत, म्हणजे हाडं फ्रॅक्चर झालेले, तर यातून बरं व्हायला कमीत कमी आठ ते दहा आठवडे लागतील आणि त्याच्यामध्ये काहींना अपंगत्व येण्याची थोडीफार शक्यता आहे. तर त्याचं आम्ही नंतर तुम्हाला नियोजन कसं करायचं, काय त्याचा दाखला सर्टिफिकेट असेल ते टेम्पररी आणि नंतर परमनंट डिसॅबिलिटी म्हणून ते तुम्हाला सरकारकडनं मिळवून देऊ. बाकी काही तुमची अडचण असेल तर बुट्टे पाटील साहेब किंवा आम्ही हॉस्पिटलवाले तुम्हाला नक्कीच मदत करू. आणि याच्यानंतरही जरी काही लागलं तरी घरी गेल्यानंतर काय होतं की मग ते खूप लोकं भेटायला येतात आणि मग ते कसं झालं आणि काय झालं आणि तू गेलेस कशाला आणि असल्या भानगडी बोलायच्याच नाही, तो विषयच काढायचा नाही आहे. शक्यतो त्या पेशंटच्या जवळ जायचंच नाही. पेशंटला खाणं पिणं व्यवस्थित असेल तर काही अडचण येणार नाही. सगळे पेशंट व्यवस्थित होतील आणि चालायला लागतील, अगदी मी खात्रीने सांगतो. मी कालच रात्री डॉक्टर कांबळे सरांशी पण बोललो, तर त्यांच्याकडचे पेशंट त्यांना फक्त फ्रॅक्चर आहेत, पण बाकी त्यांना छातीत, पोटात, डोक्याला काय असं कुठं मार असले जास्त काही नाही आहे. त्याच्यामुळं काही काळजीचं कारण नाही, सगळे बरे होणार. फक्त चर्चाच करायची नाही त्या विषयाची. आता इथे आमच्याकडे जी मुलगी आहे रिद्धिका चोरगे, तिला मी माझ्या पद्धतीने आज सांगणार आहे. तिच्या आईचं जे काही घटना घडलेली आहे त्याबद्दल मी सांगेल. परंतु त्या मुलीला आम्ही गेले दोन तीन दिवस अतिशय पॉझिटिव्ह हे केलेलं आहे, त्याच्यामुळे आता ती अगदी चांगल्या स्थितीमध्ये आहे.
फाईटमध्ये जी मागच्या सोमवारी दुर्घटना झाली त्यात अनेक अपघातग्रस्त कुटुंब आणि मृत कुटुंब त्या ठिकाणी झाली आणि जे अपघातग्रस्त कुटुंब आहेत त्यांना शासनाने जरी आर्थिक मदत जाहीर केली असेल तरी देखील आज आपण या ठिकाणी त्या कुटुंबाची परिस्थिती पाहतोय. त्यांना फुल ना फुलाची पाकळी म्हणून आमचा आदरणीय शरद भाऊ बुट्टे पाटील यांचा मित्रपरिवार यांच्या माध्यमातून मग त्यामध्ये भाऊ असतील, संजय भाऊ चौधरी असतील, दत्ताभाऊ मांडेकर असतील, साईनाथ पाचपुते असतील, मारुती कडुसकर असतील, शिवाजीभाऊ डावरे असतील, सुनील भाऊ देवकर असतील, राजू शेठ झांबरे असतील, गोविंद शेठ घाटे, गणेश शेठ संजय दोन, शरद भाऊ निकडे असतील, संदीप शेठ मेदनकर असतील, योगेश भाऊ पडवळ असतील, दत्तात्रय भाऊ वाळुंज असतील, मोहन शेठ घाटे असतील आणि दत्ताभाऊ पडवळ असतील. या सर्व मंडळींनी भाऊंच्या मित्रपरिवारानं त्या ठिकाणी आर्थिक मदत केली. आज आम्ही पेशंटच्या सर्व नातेवाईकांना त्या ठिकाणी बोलून घेतलं आणि त्यांना ती मदत म्हणून सुरुवात केली. भविष्यकाळात देखील अशी मदत भाऊंच्या माध्यमातून किंवा त्यांच्या मित्रपरिवाराच्या माध्यमातून आम्ही करणार आहे. फक्त कुठेतरी आम्ही सुरुवातीचं हे निमित्त झालो. भविष्यकाळात दे देखील त्यांना अजून मदत आम्ही या ठिकाणी करणार आहे, जेणेकरून बाकीच्यांनी देखील ही सुरुवात करून या अपघातग्रस्त कुटुंबियांना, मृत पावलेल्या कुटुंबाला आपण मदत करावं, जेणेकरून भविष्यकाळात हे पेशंट जरी आत्ता सुट डिस्चार्ज होऊन बाहेर आले तरी त्यांना अनेक औषधोपचारासाठी देखील खर्च लागणार आहे आणि तो खर्च भागवण्यासाठी आम्ही भाऊंच्या माध्यमातून केलेली ही सर्व मदत आहे.